बीडमधल्या आजच्या पत्रकार परिषदेला आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. बीड जिल्ह्यामध्ये आज उद्योग विभागामार्फत घेण्यात येणारी उद्योग परिषद होती आणि त्या परिषदेच्या निमित्तानं राज्याचा उद्योग मंत्री म्हणून या परिषदेला मी उपस्थित होतो. मला सांगताना मनापासूनचा आनंद आहे की बीड जिल्ह्यातल्या या उद्योग परिषदेमध्ये स्थानिक उद्योजकांनी 900 कोटी रुपयाची गुंतवणूक त्या संपूर्ण जिल्ह्याच्या परिसरामध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामधनं असंख्य रोजगार निर्मिती देखील होणार आहे. एक गोष्ट खरी आहे की बीडमध्ये मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधला आपला जो आकडा आहे आमचा, तो फक्त 35% आहे. म्हणजे बाकीच्या जिल्ह्यांमध्ये 100% झालाय, 120% झालाय, तर सगळ्यात शेवटच्या काही क्रमांकांमध्ये असलेला हा बीड जिल्हा आहे. मी आजच्या उद्योग परिषदेच्या निमित्तानं आमच्या अधिकाऱ्यांना मी समज दिलेला आहे की पुढच्या महिन्याभरात हे जे टार्गेट आहे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचं, हे पूर्ण झालं पाहिजे. कारण मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना ही अशी योजना आहे की ज्याच्यातनं तरुण तरुणी आणि बचत गट हे स्वतःच्या पायावर उभे राहू शकतात. ग्रामीण भागामध्ये 35% आपण सबसिडी देतो आणि शहरी भागामध्ये आपण 25% सबसिडी देतो. अशी देशाच्या राज्यांमध्ये क्रांतिकारी योजना ही फक्त महाराष्ट्रामध्येच आहे. आणि याचा आलेख जर सांगायचा झाला मागच्या 2.5 वर्षापूर्वीचा, तर 3 वर्षामध्ये फक्त 7,500 उद्योजक आम्ही निर्माण करू शकलो. परंतु एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर एक मिशन म्हणून आम्ही राबवलं. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना देखील ते मिशन आम्ही कंटिन्यू करतोय. या 3 वर्षामध्ये सुमारे 32,000 तरुणांना रोजगार निर्मिती करून देण्यामध्ये महाराष्ट्र शासन यशस्वी झालं. म्हणजे मागच्या 3 वर्षापैकी जे काही 7,000 लोक झाली होती त्याच्या 5 पट उद्योजक या 3 वर्षामध्ये आम्ही स्वतःच्या पायावर उभं करू शकलो. आणि ती योजना देखील बीडमध्ये प्रामुख्यानं अतिशय चांगल्या पद्धतीनं चालली पाहिजे, ही आमची सगळ्यांची भावना आहे. आणि म्हणून माझ्या सर्व सहकाऱ्यांना शब्द दिलाय की पुढच्या 1 महिन्यानंतर पुन्हा एकदा मी बीडमध्ये येईन, सगळ्या उद्योजकांची बैठक घेईन, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचा प्रकल्प कशा पद्धतीनं यांनी राबवलेला आहे, कशा पद्धतीनं ते संख्या वाढलेली आहे याचा देखील मी आढावा घेईन. पण हे सगळं करत असताना बीडच्या तरुण आणि तरुणींसाठी अतिशय आनंदाची गोष्ट मी आपल्याला सांगतो की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या संकल्पनेतनं कौशल्य विकास केंद्राची जी स्थापना आम्ही महाराष्ट्रामध्ये 5 ठिकाणी करण्याचा निर्णय घेतला होता, त्याच्यामध्ये एक ठिकाण आता वाढलेलं आहे, ते कौशल्य विकास केंद्र बीडमध्ये करण्याचा निर्णय देखील आम्ही सगळ्यांनी मिळून घेतला आहे. आपल्याला माहीत असेल की मागच्या वर्षी स्वर्गीय रतन टाटा साहेबांना आम्ही उद्योगरत्न पुरस्कार दिला, त्यावेळी ते हयात होते आणि त्यावेळी त्यांनी महाराष्ट्रातल्या तरुणांना एक शब्द दिला होता की महाराष्ट्रातल्या हजारो मुलांना स्किल सेंटर स्थापन करून कौशल्य विकासाचं ट्रेनिंग दिलं जाईल. आणि हे ट्रेनिंग देत असताना गडचिरोली, रत्नागिरी, कल्याण डोंबिवली, पुणा या 4 ठिकाणी आम्ही ही कौशल्य विकास केंद्र चालू करत होतो. आता बीडमध्ये त्याची भर पडलेली आहे आणि बीडमध्ये देखील हे कौशल्य विकास केंद्र त्याची मॅचिंग ग्रँट डीपीसीतनं आम्हाला मिळणार आहे आणि त्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत. अजितदादांनी या संपूर्ण प्रकल्पासाठी 30 कोटी रुपये बाजूला काढून ठेवण्याचा देखील निर्णय घेतलेला आहे. 15-20 दिवसापूर्वी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा रत्नागिरी मतदारसंघाच्या दौऱ्यावर होते आणि म्हणून रत्नागिरीतलं तारांगण असेल, रत्नागिरीतलं स्किल सेंटर असेल, ते जे त्यांनी बघितलेलं आहे ते देखील बीडमध्ये करण्याचा निर्णय अजितदादांनी घेतलेला आहे आणि त्याच्यावर स्वतः अधिकारी आणि माझं डिपार्टमेंट देखील काम करत आहे. त्याच्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम करण्याचा निर्णय हा आम्ही सगळ्यांनी घेतलाय. त्याला उद्योग विभागाची देखील जोड आहे. माझ्या सगळ्या वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काम करणारी जी महामंडळ आहेत त्याची देखील त्याला जोड आहे. या 2 वर्षामध्ये कुठच्याही परिस्थितीमध्ये बीड हे उद्योग क्षेत्रामध्ये अग्रेसर असलं पाहिजे, बाकीच्या जिल्ह्यांप्रमाणे असलं पाहिजे, यासाठी शासन म्हणून आम्ही प्रयत्न करतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या कार्यक्रमाला मी उपस्थित आहे. जसं उद्योग विभाग माझ्याकडे आहे तसं मराठी भाषेचा मंत्री देखील म्हणून मी काम करतोय. आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे की बीड जिल्ह्यात आंबेजोगाईला आद्य कवी मुकुंदराजांची जन्मभूमी आहे आणि महाराष्ट्र शासनाने जी संकल्पना केलेली आहे की कवितांचं गाव किंवा पुस्तकांचं गाव, तर आज बीड जिल्ह्यामध्ये येऊन सांगताना मला आनंद होतोय की पुढच्या 2 महिन्यामध्ये आंबेजोगाईला कवितांचं गाव हे महाराष्ट्र शासन जाहीर करेल. आंबेजोगाईच्या कवी मुकुंदराज समाधीस्थळ, शासकीय महाविद्यालय, खोलेश्वर महाविद्यालय, योगेश्वरी महाविद्यालय आणि उपजिल्हाधिकारी कार्यालय या 5 ठिकाणी पहिली 5 ही दालनं कवितांच्या गावाची ही सुरू होतील. त्या कार्यक्रमाला मी पुन्हा एकदा स्वतः येणार आहे आणि हे करत असताना मराठी भाषेच्या निमित्तानं जे जे साहित्यिक आज मला भेटलेत त्यांनी एक विनंती केलेली आहे की विवेक सिंधू नावाचं जे पुस्तक आहे ते विवेक सिंधू नावाचं पुस्तक हे शासन दरबारी मिळत नाही, तर तो देखील निर्णय आज आम्ही घेतोय की विवेक सिंधू हे पुस्तक शासनामध्ये मिळालं पाहिजे, त्याची प्रत आपल्यापर्यंत पोहोचली पाहिजे.
बीड जिल्ह्यातल्या साहित्यिकांनी अजून दोन मागण्या केल्या आहेत. त्यांची अजून एक अशी मागणी आहे की आद्य कवी मुकुंदराजांच्या नावानं आमचे जे वाङ्मय पुरस्कार आहेत त्याच्यातला एखादा पुरस्कार देण्यात यावा. त्याच्यावर देखील आम्ही सकारात्मक चर्चा करू आणि या निमित्तानं दोन्ही विभागामध्ये बीड जिल्ह्यामध्ये चांगले निर्णय घेण्यासाठीच राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी बीडमध्ये आलो होतो आणि मला असं वाटतं की मराठी भाषेतला देखील चांगला निर्णय आम्ही घेतोय आणि कौशल्य विकासाचं केंद्र बीडमध्ये नव्यानं करण्याचा देखील निर्णय आमच्या विभागामार्फत होतोय आणि त्याला आपले पालकमंत्री अजितदादांचं पूर्ण सहकार्य आहे.
आपण आता महोदय, प्रश्न असा आहे की आपण एकीकडे उद्योग वाढवून बीडमध्ये रोजगार वाढविण्यासाठी प्रयत्न करणार आहे सरकार, अशा पद्धतीची भूमिका आपण घेतलेली आहे. परंतु बीडमध्ये कुठे उद्योग समूह सरकारने धाडी टाकल्यामुळे बंद पडला आणि आज 6 ते 8 हजार रोजगार त्यामुळे बुडाले, म्हणजे रोजगार हातातून काम गेलं.
कुठचा प्रकल्प?
तर अशी प्रकल्प कुठे कुठे तुम्हाला कुठे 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 तर कुठेच्या याच्यावर उद्योगावर धाडी का टाकल्या आणि त्यामुळे अनेक हजारो रोजगार का बुडाले याचा आपण सरकारने खुलासा करावा.
साहेब, एक पहिली गोष्ट अशी आहे, वैयक्तिक एखाद्या उद्योजकाचं नाव घेऊन त्याच्यावर धाडी टाकल्यात याची कल्पना मला अजिबात नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, कुटेंच्या त्या संपूर्ण कॅम्पसवर रेड का झाली याचं उत्तर माझ्याकडे नाही, मी स्पष्ट पद्धतीनं सांगतो. मी जे आलेलो आहे ते एवढ्यासाठी झालोय की आज उद्योग परिषद जी होती ही माझ्या दृष्टीनं आणि बीड जिल्ह्याच्या दृष्टीनं अतिशय महत्वाची होती. बीडमध्ये वेगळ्या पद्धतीचं जे वातावरण निर्माण झालेलं आम्हाला सगळ्यांना दिसतंय, त्याच्यातनं उद्योजकांना बाहेर काढलं पाहिजे, त्यांना चांगल्या पद्धतीची ताकद दिली पाहिजे, शासन म्हणून आम्ही त्यांच्या सोबत आहोत हा त्यांना दिलासा दिला पाहिजे, या भावनेतनं मी आलेलो आहे. कुटेंच्या बाबतीतली सविस्तर मी माहिती घेईन आणि पुढच्या वेळी ज्यावेळी मी येईन त्यावेळी त्याचं मी उत्तर तुम्हाला देईन.
सर, लहान लहान उद्योजिका असतात, त्यांना MIDC जागा मिळाव्या किंवा त्यांच्यासाठी काहीतरी नवीन करता येईल का?
पण उद्योग परिषदेमध्ये बोलताना
एक महत्वाची गोष्ट जी MIDCच्या ॲक्विजिशनमध्ये आम्ही घेतलेली आहे की आता MIDCचं कुठचंही जरी ॲक्विजिशन झालं तरी त्याच्यातली 20% जागा जी आहे ती MSMEना आम्ही ठेवणार आहोत, स्मॉल स्केलला ठेवणार आहोत, मायक्रो इंडस्ट्रीला ठेवणार आहोत, मीडियम इंडस्ट्रीला ठेवणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही सांगितलेला प्रश्न निकालात निघेल आणि युवकांना आणि युवतींना स्वतःच्या पायावर छोटे छोटे उद्योगधंदे काढण्यासाठी गती येईल.
सर, बीडची जी MIDC आहे त्याची जागा मर्यादित आहे. या ठिकाणी दुसरी जागा उपलब्ध व्हावी यासाठी तुमच्याकडे देखील निवेदन आले, यापूर्वी प्रयत्न झाले, त्यासाठी काही आज निर्णय झाला किंवा?
बीडच्या बाबतीमध्ये MIDC नव्यानं करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे. फक्त आम्ही जिल्हाधिकाऱ्यांशी देखील आता चर्चा केलेली आहे की एकदा फायनल नोटिफिकेशन झालं की ते सांगितलेलं चांगलं राहील असं माझं मत आहे. पुढच्या महिन्यामध्ये ज्यावेळी मी येईन त्यावेळी कुठच्या क्षेत्रावर किती एकरची MIDC होते हे सगळे कागदपत्र मी तुमच्याकडे सुपूर्द करेन.
बँका उद्योग क्षेत्राला सहकार्य करत नाहीत, आपण उद्योग परिषदेमध्ये बोलला. दुसरं बोलताना असं म्हणाल की बीडचं जे रेशो आहे 15,000 रोजगार निर्मिती, ते फक्त 35% आहे. जर ते एक महिन्याभरात झालं नाही तर मी अधिकाऱ्याची बदली करणार. तर हे सगळं पूर्ण होणार आहे का?
एक लक्षात घ्या, अधिकाऱ्यांची मानसिकता देखील सकारात्मक असली पाहिजे. मी भाषणात असं म्हटलं, 99% माझ्या विभागाचे अधिकारी हे अतिशय सक्षमपणानं काम करतायत, म्हणूनच 120%, 130%, 99%, 100% हे मुख्यमंत्री रोजगार निर्मितीचं टार्गेट आम्ही महाराष्ट्रामध्ये अचीव्ह करू शकलो. आज काही ना काही कारणं सांगून अधिकाऱ्यांनी ते 35% नेलेलं आहे. म्हणजे मी हा पण उल्लेख केला की काटावर पास झाले, तर ते काटावर पास नाही, माझा अधिकारी या क्षेत्रामध्ये डिस्टिंक्शनच मिळवलेला असला पाहिजे, अशा पद्धतीनं काम करणारा मंत्री आहे. आणि त्यांनी तसं काम केलं नाही तर तो अन्याय बेरोजगार तरुणांवर होतोय. त्याच्यामुळे त्यांना एक महिन्यामध्ये बँकांना बरोबर घेऊन हे टार्गेट पूर्ण करावंच लागेल.
सर, यापूर्वी देखील तुम्ही पत्रकार परिषद घेतली होती, त्यावेळी देखील तुम्ही उद्योगमंत्री होता.
महोदय, संपूर्ण महाराष्ट्रात
बीड जिल्ह्यात असे काही गाव आहेत ज्या ठिकाणी MIDC जागा संपादित केली, परंतु त्या ठिकाणी उद्योग उभा राहिला नाही. त्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत तेच शेतकरी त्या ठिकाणी अक्षरशः पीक पेरणी करतात. तर त्या ठिकाणी उद्योग उभा राहतील यासाठी काही प्रयत्न होणार नाही?
दोन गोष्टी याच्यामध्ये आहेत. उद्योग उभं करणं हे फक्त उद्योग मंत्र्याच्या हातामध्ये नाही, उद्योगाला पोषक देखील वातावरण तयार करण्याची जबाबदारी शासन म्हणून आमची आहे. तर ती उद्योगाला पोषक असं वातावरण तयार करण्याची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. म्हणून स्किल सेंटर, अरे पत्रकारांना द्या ना बसायला, ठीक आहे ना, पण पत्रकार आहे.
त्यावेळी अजून कोण आहे बरोबर?
तर या बाबतीमध्ये त्यांना आम्ही सपोर्ट केला पाहिजे. आणि एक निर्णय देखील आपण असा घेऊ, जर शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊन वर्षानुवर्ष त्याच्यावर MIDCचं नोटिफिकेशन असेल आणि तिथं काहीच येणार नसेल तर त्या जागा देखील पुन्हा शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय जर शेतकऱ्यांची मागणी असेल तर करू, पण ते तपासून बघू, सरसकट होणार नाही.
सर, बीडची जी MIDC आहे त्यावर अनेक घर बांधण्यात आलेले आहेत, कारखाने कमी, घर जास्त. तुम्ही याच्यावर अधिकाऱ्यांना काय?
त्याच्यामध्ये पूर्वीच्या कालामध्ये काही MIDCच्या पॉलिसीज होत्या, Commercial cum residential, residential cum commercial, त्याच्यामधनं ती कदाचित गरज आलेली असावी, पण त्याची माहिती घे.
बीड जिल्ह्यामध्ये सीताफळाचं उत्पन्न जास्त आहे, त्या संदर्भामध्ये एक प्रोजेक्ट यापूर्वी झाला होता.
मी आत्ताच सगळ्या उद्योजकांना अशी विनंती केलेली आहे, विशेषतः आपण सांगितलेला जो उद्योग बचत गटाने सुरू केला क्लस्टरमध्ये येऊन, तर त्याला देखील आम्ही सबसिडी देऊन निधी द्यायला तयार आहोत. या बचत गटाच्या ग्रुपने पुढे आलं पाहिजे, आपल्यासारखं सीताफळाचं प्रॉडक्ट तयार करायला सुरुवात केली पाहिजे, त्याचा क्लस्टर करू ना आम्ही. क्लस्टर जर केलं तर आहे त्याच्यापेक्षा जास्त बेनिफिट मिळू शकतात.
महोदय, संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मंत्रालयात सामान्य माणसं आपल्या कामासाठी येतात, तर आपण असा आदेश काढणार आहे का मंत्रालयातल्या सगळ्या विभागातल्या अधिकाऱ्यांना मराठीत बोलण्याचा? अधिकारी बहुतेक 90% मराठीत बोलत नाही.
मराठी भाषेचा मंत्री म्हणून आजच मी सकाळी काही साहित्यिकांबरोबर बैठक घेतली, त्यावेळी जिल्हाधिकारी उपस्थित होते. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाप्रमाणे मराठी भाषेतल्या पाट्या असतील किंवा मराठी समोरच्याला कळेल असं बोललं पाहिजे, ही भूमिका महाराष्ट्र शासनाने घेतलेली आहे. त्याच्यावर लवकरात लवकर आम्ही अंमलबजावणी करू आणि बदल झालेला तुम्हाला 6 महिन्यात दिसेल.
राज ठाकरे यांच्या भेटीनंतर शिंदे साहेब असं म्हणाले की आमचे विचार मिळते जुळते, भविष्यात काही युती होण्याची चिन्ह.
शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत. शिवसेना त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली चालते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतो. कालची भेट जी झाली त्या भेटीमध्ये मी देखील होतो, परंतु त्या भेटीमध्ये असं कुठेही राजकीय चर्चा झाली नाही. काल पत्रकार परिषदेमध्ये साहेबांनी असं सांगितलं की गेले अनेक वर्ष राजसाहेबांबरोबर त्यांनी काम केलेलं आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर स्नेहभोजनाचा निमंत्रण दिलेलं होतं. काल त्यांना जायला जिथे वेळ मिळाला, अतिशय त्या दोघांची तास दीड तास अतिशय सकारात्मक शिवसेनेवर चर्चा झाली, शिवसेनेतल्या पूर्वीच्या घडामोडींवर चर्चा झाली. वंदनीय बाळासाहेबांनी जी कार्यप्रणाली शिवसेनेवर तयार केलेली होती त्यांच्यावर त्यांच्या गप्पा टप्पा झाल्या. कुठेही त्याच्यामध्ये राजकीय चर्चा झाली नाही आणि ज्यावेळी राजकीय चर्चा करतील त्यावेळी तुम्हाला सगळ्यांना सांगून करतील.
याच्यावर संजय राऊतांचं स्टेटमेंट आहे, तरी सुद्धा त्यांची भेट झाली असली तरी फायनल अप्रुव्हल हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून घ्यावं लागेल.
मला असं वाटतं की त्यांनी काय बोलावं हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांचं रोजच आम्ही ऐकत असतो, त्यांचं रोज तुम्ही पण ऐकता, आम्हाला प्रश्न विचारता, आम्ही परत त्याला उत्तर देतो, ते मोठे होतात, परत त्यांना उद्या दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घ्यायची ओके येते. त्याच्यामुळे त्यांना काय निश्चय मिळावा, निर्धार मिळावा, जो काय केलेला आहे असलेलं टिकवण्याचं ते त्यांनी करावं. आम्ही त्यांच्या पक्षामध्ये काय बोलतो का? काल मला पत्रकारांनी विचारलं, आज सकाळी पत्रकारांनी विचारलं की त्यांचा निश्चय की निर्धार मिळावा. मी काय उत्तर दिलं? मी टीका नाही केली. मी सांगितलं की आम्ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे नेते हे कोणत्या वृत्तीचे नाही. लोकशाही पद्धतीनं संपलेला पक्षाला उभारी देण्याचं काम नेत्यांनी केलं तर हा लोकशाहीतला प्रकार आहे, पण तो आता संपणार आहे की नाही हे काय ठरवणार आहे ना, त्याच्यावर मी टीका करून काय उपयोग आहे. म्हणून आम्हाला सल्ले देण्यापेक्षा जे आपल्याकडे काही 10-20 शिल्लक आहेत ते तसेच राहावे, त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, त्यासाठी ते मिळावे.
बँकेतले सगळे कागदपत्र.
मराठी विद्यापीठ हे अमरावतीला ऑलरेडी सुरू झालेलं आहे. आज मी ज्यावेळी त्यांच्याशी चर्चा केली त्यावेळी त्या विद्यापीठामध्ये उपकेंद्र ही जी संकल्पना आहे ती आज साहित्यिकांनी मागणी केली की उपकेंद्र आंबेजोगाईमध्ये व्हावं. 6 रिजनमध्ये ही उपकेंद्र होती, त्याच्यातलं एक आंबेजोगाईमध्ये करण्याची विनंती मी उच्च व तंत्रशिक्षण मंत्री दादा आपल्या चंद्रकांत दादांना नक्की करेन.
सर.
मी त्याची पण माहिती घेतली. वन खात्याच्या जमिनीचा काहीतरी एक विषय आहे. मी गणेश नाईक साहेबांशी गेल्या गेल्या बोलेन आणि तुम्हाला देखील मी निमंत्रण देणार आहे आंबेजोगाईच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं. तुम्ही देखील त्या तिथे यावं. आंबेजोगाईमध्ये आद्य कवी मुकुंदराजांचं जे नाव चिरकाळ टिकलेलं आहे ते तसं भविष्यात चिरकाळ टिकावं त्याच्यासाठी जे जे काही करावं लागेल ते शासन म्हणून आम्ही करू आणि त्या संदर्भात मी स्वतः अजितदादांशी बोलणार आहे.
सर,
कांग्रेस ने आप ईडी के खिलाफ प्रोटेस्ट कर रहा है, सोनिया गांधी के ऊपर जो कार्रवाई होने वाले उसके खिलाफ कांग्रेस ने प्रोटेस्ट कर रहा है, क्या कहना?
कौन सा कारवाई हो गया?
ईडी के कार्रवाई हुए सोनिया गांधी के ऊपर, ईडी सोनिया गांधी के ऊपर ईडी के जो कार्रवाई हुए उसके खिलाफ कांग्रेस प्रोटेस्ट कर रही है।
ईडी आज हो गई?
नहीं, जो हुई कार्रवाई।
दोषारोप पत्रामध्ये घेतले गेले.
हेराल्ड नॅशनल हेराल्ड दोषारोप दाखल केले सोनिया गांधी.
हेराल्ड घोटाळा प्रकरणात दोषारोप पत्रामध्ये दोघांचे नाव आले, त्या प्रकरणावरून प्रोटेस्ट केलं जातं.
हा, मला असं वाटतं की हा प्रकार पूर्वी नाही, मराठीमध्ये पण सांगतो, हिंदीमध्ये. हा प्रकार मला असं वाटतं की पूर्वीच घडलेला आहे. दोषारोपामध्ये जर नाव आलं असेल तर हा एक चौकशीचा भाग आहे. त्याच्यावर मी बोलून त्याच्यामध्ये काय उपयोग होणार नाही. ती चौकशी अंती जे काही पुढे येईल त्याच्यावर कारवाई होतील. जर चौकशीमध्ये कोण गिल्टी नसतील तर कारवाई होणार नाही.
बँकेतले सगळे फंड इंग्लिशमध्ये तर ग्रामीण महिला जातात तेव्हा त्यांना कळत नाही.
नाही, या संदर्भामध्ये देखील माझ्या विभागानं निर्णय घेतलेला आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. त्याची अंमलबजावणी या 6 एकदम होणार नाही मॅडम, त्याला 6 महिने लागतील, पण आम्ही करू.
स्थानिक स्वराज्य ज्या निवडणुका येणार आहेत त्या निवडणुका आता तुम्ही तिन्ही पक्ष मिळून लढणार आहेत, वाटाघाटी करून का स्वतंत्र?
एक मिनिट, एक मिनिट.
माननीय शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांचं धोरण स्पष्ट आहे की लोकसभेला आम्ही महायुतीनं निवडणुका लढवल्या, विधानसभेला आम्ही महायुतीनं निवडणुका लढवल्या, स्थानिक स्वराज्य संस्था देखील भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांची अशी महायुती म्हणूनच आम्ही लढवणार आहोत.
ईडी के प्रोटेस्ट कांग्रेस।
कांग्रेस के बारे में, सोनिया गांधी मैडम के बारे में जो कुछ कहा जा रहा है, कांग्रेस ने कुछ आंदोलन करने का निर्णय किया है, वो जो घटना है वो बहुत साल पहले घटी है और उसका दोषारोप पत्र है. अगर उसमें अगर नाम उनका आया है, ऐसे आपसे मुझे पता चला है, तो उसका इन्फॉर्मेशन लेने के बाद ही बोलना अच्छा रहेगा, क्योंकि वो पूरा इंक्वायरी शुरू है और इंक्वायरी के बीच में अगर मैं बोलूंगा तो अच्छी बात नहीं.
प्रशांत बिडवकर ज्यांचा खून झालेला सिंधुदुर्गमध्ये घटना होती, तर जसं बीडमध्येही गुन्हेगारी आहे तशा पद्धतीने तिथे देखील गंभीर घटना समोर आली होती. या प्रकरणात कशा पद्धतीने चार संशयितांचा देखील विषय आला, पण अशा घटना रोखण्यासाठी राज्य सरकार काय करतं?
बीडमध्ये जी काही घटना घडली ती अतिशय दुर्दैवी होती, निषेध करण्यासाठी होती. त्याचं समर्थन शिवसेना म्हणून आम्ही कधीही केलं नाही, भाजपनं पण केलं नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनंच केलं नाही. म्हणूनच अजितदादा इथले पालकमंत्री झाले, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. जे आरोपी अटक आहेत त्यांना शेवटपर्यंत शिक्षा झाली पाहिजे, ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. सिंधुदुर्गामध्ये जो प्रसंग डोळ्यासमोर आलेला आहे त्याची देखील सखोल चौकशी होईल आणि त्या चौकशीमध्ये देखील जर कोण संशयित असतील, जे आरोपी असतील त्यांना शिक्षा होईपर्यंत आम्ही पाठपुरावा करू.
वेस्ट बंगाल में हिंसा बढ़ती जा रहा है, ममता बनर्जी के नाकाम है शांति स्थापना।
पश्चिम बंगाल में
हिंसा हिंदुओं को.
नहीं, वो तो मेरे ख्याल से पश्चिम बंगाल का मामला है, उसके ऊपर सेंट्रल गवर्नमेंट ने उनका बयान दिया है. लेकिन हिंदू लोगों को मारपीट करना, हिंदू लोगों के ऊपर एफआईआर दर्ज करना ही बहुत ही गलत बात है, बहुत ही बुरी बात है. और इससे मेरे ख्याल से पूरी वहाँ की जनता है, उन्होंने सबक सीख लिया होगा, क्योंकि ममता दीदी को वापस मुख्यमंत्री बनाने के बाद अभी हिंदुओं के क्या हाल हो रहे हैं उस जनता को मालूम है. लेकिन वो पश्चिम बंगाल का मामला है, उसमें मैं जाके कुछ बोलूं ये अच्छी बात नहीं है, लेकिन हिंदुओं के ऊपर अन्याय करना ये भी अच्छी बात नहीं.
बीड जिल्ह्यामध्ये उद्योग येण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील आहात. खंडणीचे प्रकार देखील समोर आले होते की पवनचक्कीचा खंडणीचा विषय, जे उद्योग येत नाहीत त्यांना खंडणी मागितली जाते, अशांना पायबंद घालण्यासाठी काय आहे?
खंडणीच्या बाबतीमध्ये उद्योजकांनी पुढे यावं, पोलिसांकडे तक्रार करावी, पोलीस ही प्रवृत्ती ठेचून काढतील. आणि हे फक्त बीडमध्येच नाही, महाराष्ट्रामध्ये उद्योजकांना ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न जर कोण करत असतील तर त्यांनी पुढे येऊन एफआयआर दाखल करावे, त्यांच्यावर कडकमधली कडक कारवाई करावी.
भरपूर योजनांचं इम्प्लिमेंटेशन आजपर्यंत पोहोचत नाही. 2000 कोटीचं बजेट हे झाले, बँका काय करतात, सिक्युरिटीसाठी अडवणूक करतायत. आता नवीन माणसांना उद्योग टाकण्यासाठी
बँका अडवणूक करतायत म्हणूनच बँकांवर देखील हॅरॅसमेंटचे गुन्हे दाखल केले जातील.
नाही सर, आहे पण तरुणाला ह्या कॉम्प्लिकेशनमध्ये पडायचं.
मी तेच सांगितलं.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की आता जेवढे निधी येतात, आम्हाला उद्योग आणायची गरज नाही, आम्ही स्वतः तयार करू शकतो. तर आम्हाला काय नाही, ते योजनाचं इम्प्लिमेंटेशन प्रॉपर होत नाही.
साहेब, तेच सांगितलं की महाराष्ट्राचे बीड जिल्हा सोडून अन्य जिल्हे 120% इम्प्लिमेंट केलेली आहेत. त्याच्यामुळे इथं का होत नाही या मुळाशी मी जाणार आहे आणि म्हणून एक महिन्यामध्ये टार्गेट दिलंय की जे टार्गेट आहे ते मुख्यमंत्री रोजगार निर्मितीचं पूर्ण झालं पाहिजे. चला
अमित शहा हे शिंदे गटाचे पक्षप्रमुख आहेत असं संजय राऊत म्हणतात. त्याच्यानंतर कालची भेट
जाऊ दे हो, आपण चांगल्या गोष्टीसाठी आलोय, कुठे उत्तर देत बसायचे त्यांची, जाऊ दे.
झाली त्याच्यावर म्हणतात सत्तेशिवाय जे राहू शकत नाही त्यांना ऑक्सिजनची गरज.
माझं म्हणणं असं आहे की त्यांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत की पुढची 25 वर्ष त्यांनी विरोधक म्हणून अशीच आमच्यावर टीका करत राहावी. आमच्यामध्ये उमेद निर्माण होते, ऊर्जा निर्माण होते, म्हणूनच 80 पैकी शिवसेनेच्या 60 जागा निवडून आल्या, महायुतीच्या 237 जागा निवडून आल्या. त्यांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत. त्यांनी सारखी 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 आमच्यावर टीका करत राहावी, 25 वर्ष अशीच टीका करावी, विरोधात बसावं, आम्ही हसत हसत ती टीका झेलायला तयार आहे.
ज्या लाडक्या बहिणीमुळं हे सरकार आले, त्या लाडक्या बहिणीसाठी आपल्या उद्योजक क्षेत्रामध्ये त्यांचे किती टक्के वाटताना त्यांच्यासाठी तुम्ही उद्योजक क्षेत्रात काय मदत करू शकता?
बचत गटांनी पुढे येऊन, आता मगाशी मी सांगितलं, साहेबांनी प्रश्न ऐका ना ताई, सांगतो ताई, बचत गटांनी पुढे यावं, त्याच्यामध्ये रोजगार निर्मिती करून घ्यावी.
नाही, बचत गटाचं तर झालं, मग प्रत्येक क्षेत्रात बचत गट आहे.
आता मी जो MOU केले त्याच्यामध्ये 2 महिला भगिनी देखील आहेत. स्वतः महिला भगिनी पुढे येऊन देखील मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधनं त्यांनी रोजगार मागितला तरी देखील 35% आम्ही त्यांना सबसिडी देतो.